सरपंच साहेब, मी का म्हणतो, आता आपला गणपती उठला म्हणलं गावातला, आता काही टेन्शन राहिली नाही. तर मायवाला एक म्हणणं होतं तुम्हाला. काय म्हणणं होतं का देवलाल भाऊ? बोल ना. सरपंच साहेब, मी काय म्हणतो, बोकड्याचं मटण म्हणलं आता खूप दिवस झाले खाली काही भेटलं नाही. पोळ्याला खाल्लं होतं म्हणलं एक दिवस, पण तेव्हापासून काही खाली भेटलं नाही बोकड्याचं मटण. तर उडता का म्हणलं बार पार्टीचा? हा, करता का म्हणलं मटणाची पार्टी? देवलाल भाऊ, बोकड्याचं मटण खायसाठी तर मायवाले मन घुसलाय, पण काय करतं म्हणून नाही शकत होतो ना. आता तू गोष्ट काढूनच टाकली तर पाहू म्हणलं, तर विचार करू म्हणलं या गोष्टीवर. सरपंच साहेब, आता याच्यात कायचा विचार आहे? हा, विचार करायला लागते का मटण पार्टीसाठी? मग I mean सामान आणायचं, बोकड्याचं मटण आणून घ्यायचं, बढिया म्हणलं आपल्या वावराकडे जायचं, तिथं म्हणलं फर्स्ट क्लास पैकी मटण पार्टी बनवून घेऊ. आता विचार करायचा का या गोष्टीमध्ये? देवलाल भाऊ, तो विचार नाही का? का मी का म्हणतो, आता हे टायमावर म्हणलं हे बोकड्याचं मटण सगळं साहित्य म्हणलं जमा करण कसं? हा, मटण आणायला जाईन कोण? टायमावर थोडी जमते ह्या गोष्टी. अहो सरपंच साहेब, तुम्ही त्या गोष्टी टेन्शन काय घेऊ राहिले आहे? आहे ना म्हणलं आपला शांताराम भाऊ, हा तो म्हणलं टायमावर सगळं करून टाकते. होची माय देवलाल भाऊ, मी विचारच नाही केला शांताराम भाऊचा. हो, शांताराम भाऊ आहे ना म्हणलं आपला माणूस, पण शांताराम भाऊ गेला कुठं? तो तर आलाच नाही इकडे चक्कर मारायले. हो का तुळशीराम भाऊ, तू शांताराम भाऊच्या घराकडून आला तर शांताराम भाऊ दिसला का मला घरी? देवलाल भाऊ, कशी गोष्ट करता का तू? मी शांताराम भाऊच्या घराजवळून आलो आहे, अंदर थोडी गेलो होतो मी. शांताराम भाऊले पाहिले का शांताराम भाऊ घरी आहे का नाही तर? कशी गोष्ट करतो तू? अरे बाबा तुळशीराम भाऊ, मी तुला तसं नाही म्हणून राहिलो आहे. तू आता का नाही शांताराम भाऊच्या घराजवळून आला का नाही, तर शांताराम भाऊ बा घराच्या बाहेर होता का, मी हे विचारवलंय तुले. तू बा गोष्ट घुमू करायला इकडल्या तिकडं फिरून फिरून नको बोलत जाऊ. देवलाल भाऊ, कायले भयसबाजी करू राहिला तू तुळशीराम भाऊ सोबत? हा, चाल ना, आपणच म्हणलं शांताराम भाऊच्या घराकडे जाऊ. हा, शांताराम भाऊ घरी आहे का नाही सगळं दिसूनच जाते. चाल ना मग. काय ना सरपंच साहेब, चला ना मग आता शांताराम भाऊच्या घराकडे चालले जाऊ. हा, चला चला. ठीक आहे देवलाल भाऊ, आता शांताराम भाऊ चला म्हणलं इकडं. आता काही शांताराम भाऊच्या घराकडे जायची आपल्याला गरज नाही. काय हो सरपंच साहेब, हा माझ्या घराकडे जायची गरज नाही म्हणजे? हा, काय चालू होतं तुमचं? काही प्लॅनिंग चालू होती का? अगं शांताराम भाऊ, काही प्लॅनिंग नाही चालू होती, थोडंसं म्हणलं बोलायचं होतं म्हणलं तुझ्यासोबत. बोल, काय बोलायचं होतं म्हणलं देवलाल भाऊ? आता मी चालू इकडं, बोल बोल, बिंदास बोल. काय म्हणलं देवलाल भाऊ, डायरेक्ट सांग ना का शांताराम भाऊले. माय बोलायचं आहे बोलायचं आहे, डायरेक्ट बोलणं. सांग सांग, डायरेक्ट सांग. घे देवलाल भाऊ, आता अजून म्हणलं मी जवळ आलो. हा, सांग आता काय बोलायचं होतं? शांताराम भाऊ, आता खूप दिवस झाले म्हणलं बोकड्याचं मटण काही खाली भेटलं नाही. ते पोळ्याच्या वेळेस म्हणलं कराच्या दिवशी बोकड्याचं मटण खाल्लं, तेव्हापासून काही बोकड्याचं मटण खाली काही भेटलं नाही. आणि मन तर खूप घुसून गेलं म्हणलं बोकड्याच्या मटणामध्ये. तर तसंच म्हणलं सरपंच साहेबाचं आणि मायवाला म्हणणं असं होतं करता का बा म्हणलं वावरामध्ये बोकड्याच्या मटणाची पार्टी? या ठीक आहे ना देवलाल भाऊ, मग त्याच्यात काही मोठी गोष्ट आहे? हा, करून टाकू म्हणलं मटण पार्टी. काय शांताराम भाऊ, करून टाकू कसं? आपल्याला बोकड्याच्या मटणाची पार्टी म्हणलं आज करायची, आज या एका घंट्यामध्येच.
देवलाल भाऊ, तू का पागल झाला का? का आता टायमावर म्हणलं बोकड्याच्या मटणाची पार्टी कशी जमन म्हणलं? हा, सगळं म्हणलं ते सामान सुमान लागन, बोकड्याचं मटण आणा लागन, हा याच्यासाठी म्हणलं तडतोड करायला लागन ना, एवढ्या लवकर कसं जमन हे?
का शांताराम भाऊ, हे गोष्ट विचारासाठी तुझ्या घरी येऊ राहिलो होतो आम्ही का टायमावर बा मटण पार्टी करायची आहे तर कशी करायची? तर देवलाल भाऊ म्हणे शांताराम भाऊ आहे म्हणे आपला, काही करते म्हणे तो टायमावर. आता तू म्हणून राहिला कशी करतो?
सरपंच साहेब, तशी गोष्ट नाही ते, मी काही करतो म्हणलं टायमावर. तुम्हाला मटण पार्टी खायची आहे का आज? फक्त एवढं बोला.
शांताराम भाऊ, मटण तर खायचंच आहे, पण कसं खायचं म्हणलं? सामान आणायला लागते, सगळं तडतोड करायला लागन, अजून म्हणलं ते बोकड्याचं मटण आणायला ते बाजारामध्ये जा लागन, जमन कसं?
ठीक आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. सरपंच साहेब, तुम्ही एक काम करा, झबरू आहे ना, झबरूला फोन लावा तुम्ही, लावा लवकर आता झबरूला फोन लावा.
पाहिले का शांताराम भाऊ, झबरूला काय फोन लावायचा?
सरपंच साहेब, मी तुम्हाला जेवढं सांगतो तेवढं करा तुम्ही, फक्त झबरूला फोन लावून इथं बोलवा म्हणलं या झाडाखाली, लावा फोन.
ठीक आहे शांताराम भाऊ, लावतो फोन, थांब. कुठं आहे रे झबरू?
सरपंच साहेब, काही काम आहे का?
अबे लेका जबरिया, ते काम आहे का नाही आहे ते मी नंतर सांगतो, तू आहे कुठं फक्त एवढं सांग.
सरपंच साहेब, इथं बसलो आहे म्हणलं, या चौकातली विहीर नाही का आपल्या गावामध्ये, त्या विहिरीवर बसलो आम्ही. मारती आहे, झुम्मर आहे आणि मी आहे. बोला, कोणतं काम आहे?
काम नंतर सांगतो, इकडे ये म्हणलं, ते आपलं ते वडाचं झाड आहे का नाही आपल्या गावामध्ये, हा तिथंच म्हणलं आम्ही देवलाल भाऊ, मी, तुळशीराम भाऊ न शांताराम भाऊ हा इथं या झाडाखाली, तर ये म्हणलं तू यासोबत थोडंसं काम आहे.
अहो सरपंच साहेब, पहिलं काम सांगा ना, अजून तिथे याव, तुम्ही जे काम सांगा ते मला नाही जमलं मग कसं? त्याच्यापेक्षा म्हणलं या फोनवरच काम सांगून द्या, मी सांगतो तुम्हाला काम जमते मले का नाही जमत तर, हा सांगा म्हणलं तिथून.
अबे लेका जबऱ्या, घे बा तू शांताराम भाऊ सोबत बोल. हा शांताराम भाऊ का सांगते तुले ते, तू म्हणलं शांताराम भाऊ सोबत बोल. घे घे का शांताराम भाऊ फोन घे.
पहिले काय झबऱ्या, सरपंच साहेबांनी तुला जेवढं सांगितलं तेवढं कर फक्त. तू इकडे ये ना, तू झाडाखाली ये ना, आम्ही आहे म्हणलं इथं दोघं तिघं, ये म्हणलं झाडाखाली ये, हा तुझ्यासोबत अर्जंट काम आहे, ये लवकर.
शांताराम काका, काम सांगितल्याशिवाय मी काही येत नाही बा, काम सांगा पहिलं.
अबे काय झबऱ्या, ते म्हणलं ते बोकड्याचं मटण आणायला पाठवायचं आहे तुले, येतं का लवकर आता?
बोकड्याचं मटण कायसाठी काय शांताराम काका? कायले म्हणलं बोकड्याचं मटण?
तर म्हणून तर म्हणलं तुले इकडे ये, इकडे म्हणलं आमने सामने बोलू आपण, ये ना लवकर, फोनवर बोलता नाही तेवढं.
ठीक आहे शांताराम काका, येतो म्हणलं, येतो. हा ठीक आहे ठीक आहे. कोण कोण आहे म्हणलं तुम्ही तिथं?
पहिले काय देवलाल भाऊ आहे, मी आहे, तुळशीराम भाऊ आहे न सरपंच साहेब आहे, आम्ही चौघच जण आहे, ये लवकर.
ठीक आहे शांताराम काका, पोचतो मला 5 मिनिटात. हा येतो येतो. कायले बोलते म्हणलं जबरू, ते काय मटण मटण म्हणते, बोकड्याचं मटण म्हणजे काय वय हे? काय झुम्मर, हे पूर्ण गोष्ट मला नाही समजली. शांताराम काका म्हणे मटण आणायचं आहे म्हणे बाजारातून, आता मला माहित नाही म्हणलं यायचं कोणती प्लॅनिंग चालू आहे आणि कोणती नाही. तर चाल बरं लवकर, हा झाडाखाली आमते ते वडाचे, हा चल लवकर, चल बेले का मारती. नाही म्हणलं जबरू, मी नाही येत. कोण बेले का मारते, कोण नाही येत म्हणलं, चल ना. नाही, माझ्या घरचं बुडगा आहे ना तिथं, हा माझ्या घरच्या बुडग्यासोबत माझ्या 8 दिवसापासून काही जमून नाही राहिलाय, हा म्हणून म्हणलं मी काही येत नाही, तुम्ही दोघंच जा. ठीक आहे, नको येऊ. चाल बरं झुमर, या मारत्या काही येत नाही म्हणते आपल्यासोबत, त्या त्याच्या बुड्यासोबत काही जमून नाही राहिला म्हणते 8 दिवसापासून, म्हणून काही येऊन नाही राहिला तो आपल्यासोबत. हा चल आपणच जाऊ दोघं, चल चल.
अबे लेका जबऱ्या, किती वेळ बे? हा लेका 5 मिनिटात येतो म्हणे, इथं म्हणलं 15 मिनिट लवकर राहिला आहे. एवढं मोठं गाव आहे का आपलं? येता येता लेका तुला एवढा उशीर झाला.
शांताराम काका आता गावामधून यायला लागते ना, कोणी जर भेटलं मधामधी तर बोला लागते, बोलत चालत नाही आलं तर लोक कसं आहे तो का म्हणते घमंड आलाय म्हणते या पोट्टेले, म्हणून थोडंसं म्हणलं बोलत चालत आलो आम्ही.
मी काम तो जबरे आपल्याला आज म्हणलं बाजारामधून बोकड्याचं मटण आणायचं आहे.
बोकड्याचं मटण कायले का शांताराम काका? बोकड्याचं मटण कायले?
अबे लेका खूप दिवसापासून आता बोकड्याचं मटण खाल्लं नाही. आता या पोड्याला म्हणलं त्या कराच्या दिवशी खाल्लं होतं बोकड्याचं मटण, तेव्हापासून खाली काही भेटलं नाही. आता म्हणलं आमची प्लॅनिंग चालू आहे, आता मन घुसलाय म्हणलं बोकड्याच्या मटणामध्ये, तर करून टाका म्हणलं वावरामध्ये ते मटण पार्टी. हा तू येतो ना, न झुम्मर बी आहे न तुळशीराम भाऊ, देवलाल भाऊ न सरपंच साहेब, हा आपण म्हणलं 5 जण बोकड्याच्या मटणाची पार्टी करून टाकू वावरात.
शांताराम काका एक गोष्ट म्हणलं तुम्ही एक नंबर केली, बोकड्याच्या मटणामध्ये तर आमचाही मन घुसलाय, पण काय करतो हा सोबती पाहिजे ना, माझ्या घरचं बुडगं काही खात नाही म्हणलं आता बोकड्याचं मटण, हा तर मला काही बोकड्याचं मटण आणून देत नाही घरी, म्हणून आता हे बरं केलं म्हणलं तुम्ही ना.
म्हणून तुम्ही कने दोघं जण जा म्हणलं बाजारामध्ये न बोकड्याचं मटण घेऊन या.
ठीक आहे शांताराम काका, किती कानाचा म्हणलं बोकड्याचं मटण?
हो सरपंच साहेब, किती लागेल म्हणलं आपल्याला बोकड्याचं मटण 5 जण आले? झुम्मर, झबरू, तुम्ही, मी, तुळशीराम भाऊ न देवलाल भाऊ, म्हणजे 5 जण आहे आपण. आपल्याला 5 जणाला किती लागेल म्हणलं बोकड्याचं मटण?
शांताराम भाऊ आता कितीक लागन म्हणजे आता सगळ्या माणसाची खुराक वेगवेगळी आहे ना, कोणी कमी मटण खाते, कोणी जास्त खाते, कोणी म्हणलं जास्तपेक्षा जास्त खाते, कोणी खूपच खाते, आता कसं सांगाव?
तरी पण सरपंच साहेब अंदाज तर लागते ना. हा अंदाज किती लागेल भाऊ आपल्याला 5 जणाले? कमी जास्त, कोणी कमी खाते कोणी जास्त खाते, तरी अंदाज किती लागेल आपल्याला 5 जणाला मटण?
मी काय म्हणतो शांताराम भाऊ, आताच म्हणलं आपल्याला मटणाचा अंदाज समजून जाते, कोण किती खाते कोण नाही ते मला आताच क्लिअर करून टाका, म्हणजे आपल्याला मटण आणायला बरं होते मग बाजारातून. हा सांगून द्या रे बा कोण किती खाते मटण.
झुम्मर तू यापासून सुरुवात कर, तुला किती मटण खायचं आहे म्हणजे कसं आहे आपल्याला अंदाज लागून जाते, म्हणजे तेवढं मटण आणू शकतो आपण बाजारामधून. सांग म्हणलं तू.
शांताराम काका जास्तीत जास्त म्हणलं मी मटण पावभर खाईन बा, आपल्याला काही जास्त मटण आवडत नाही, पावभर खाईन बा म्हणलं मी.
हा झुम्मर तू म्हणलं पावभर मटण, न झबऱ्या तुले रे?
शांताराम काका मी काही ढोर होय, हा मी बी पावभर मटण खातो बा, मला बी तेवढं जास्त आवडत नाही ना मटण, मी बी पावभर खाईन एक पाव.
सरपंच साहेब झुम्मर एक पाव आणि झबरू एक पाव, म्हणजे दोघाचं म्हणलं अर्धा किलो मटण झालं, नाही मी म्हणलं अर्धा किलो खाऊन घेईन, म्हणजे आमचं 1 किलो मटण झालं म्हणलं तिघाचं. आता तुम्ही सांगा रे भाऊ. शांताराम भाऊ मटण तर मला तेवढं काही आवडत नाही, तरी मी एखादी पाव खाऊन घेईन. हा तुळशीराम भाऊचं एक पाव. देवलाल भाऊ सांगा तू, तू किती खाशील?
देवलाल भाऊ खूप दिवसात मटण काही खायला भेटलं नाही, मी खाईन बा 0.75 किलो, 0.75 किलो लागते आपल्याला.
बापरे 0.75 किलो का? हा मी देवलाल भाऊ 0.75 किलो मटण म्हणलं जास्त विन खाणं विन का तू या ना 0.75 किलो? हो म्हणलं शांताराम भाऊ खाणं नाही होतं का आता, माझ्या पोळ्यापासून मटण खायला नाही भेटलं ना, मी 0.75 किलो मटण खातो बा. ठीक आहे 0.75 किलो तू आलं. सरपंच साहेब तुमचं म्हणलं?
शांताराम भाऊ तुले तर माहित आहे मी बोकड्याचं मटण खायला वस्ताद आहे म्हणून, आपल्याला मग आवडते बोकड्याचं मटण.
तर मी बी 0.75 किलो मटण खाऊन घेईन म्हणलं.
ठीक आहे, 0.75 किलो मटण म्हणलं सरपंच साहेब तुमचं, 0.75 किलो म्हणलं देवलाल भाऊचं, म्हणजे 1.5 किलो मटण ते झालं. न आमचं म्हणलं तिघा जणांचं 1 किलो मटण, न म्हणजे किती झालं 2.5 किलो, न एक पाव म्हणलं तुळशीराम भाऊचं, अडीच म्हणजे 3 किलो मटण लागून जाईल आपल्याला. हा, 3 किलो कमी जास्त म्हणलं 3 किलो. हो म्हटलं शांताराम भाऊ, म्हणजे 2.75 किलो मटण झालं म्हणलं आपलं 5 जणांचं. आता 2.75 किलो आणण्यापेक्षा एक पाव जास्त आणलं 3 किलो होऊन जाते. 3 किलो बोलून दे बाजारातून. ठीक आहे ठीक आहे, 3 किलो ना. तर याचा म्हणलं पैसा पाण्याचा हिशोब कसा? हा, कोण कोण म्हणलं किती पैसे देणार आहे आता सांगून द्या बा.
शांताराम भाऊ पैसे पाण्याचा नंतर पाहत बसू म्हणलं, कोणावर किती पैसे येते ते नंतर हिशोब करू, पहिलं मटण पार्टीचा इंतजाम करा.
हो पण सरपंच साहेब पैसे तर द्यायला लागेल ना आता मटण आणायला 3 किलो. हा, आता कोण देईन म्हणलं पैसे?
शांताराम भाऊ तू काही टेन्शन घेऊ नको. हा पैसे म्हणलं पुरे म्हणलं मी आता देतो, त्याच्यानंतर म्हणलं आपण हिशोब करून टाकू कोणावर किती रुपये येते तर. ठीक आहे, चालेल ना?
ठीक आहे ना सरपंच साहेब, आता मला पुरे पैसे तुम्ही देऊन द्या मटणाचे, मग आम्ही देऊन देतो म्हणलं तुम्हाला.
ठीक आहे शांताराम भाऊ, आता मी ना काही खिशामध्ये पैसे आणले नाही. झबरू मी काय म्हणतो?
बोला ना सरपंच साहेब.
मी काय म्हणतो, आता मटण आणण्यासाठी थैला तर लागणच ना, तर तू एक काम कर, थैला म्हणलं तू या घरूनच आणून घे, न तिकडून म्हणलं येता येता माझ्या घरी जाजो न दुर्गाले म्हणा सरपंच साहेबांना पैसे सांगितले म्हणा 2000 रुपये. ठीक आहे ना?
पण सरपंच साहेब दुर्गाबाई पैसे देईन का तुमच्या नावावर?
हा बे लेका झबऱ्या तू जाणं बे, हा मायावाला नाव सांगतो, 2000 रुपये सांगितले म्हणा सरपंच साहेबानं, हा देते म्हणलं पैसे, हा जा लवकर.
ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, घरी जातो म्हणलं मायावाल्या, थैला घेऊन घेतो मटण आणण्यासाठी न पैसे आणून घेतो म्हणलं दुर्गाबाईला मागून.
काम तो जबरू, आता कुठं काही थांबू नको, आपल्या लवकर म्हणलं आजच म्हणलं मटण पार्टी करायची आहे. ठीक आहे ना, एका घंट्यात म्हणलं तू बाजारातून वापस ये.
का पण शांताराम काका एवढ्या लवकर मटण आणणं कसं जमन म्हणलं एका घंट्यात, बाजार किती दूर आहे?
तिथे लेका झबऱ्या मायवाली गाडी घेऊन जा ना बे, हा गाडी घेऊन जा ना.
हो तर सरपंच साहेब आम्ही का पैदल जाणार आहे बाबा तेवढ्या दूर, तुमचीच गाडी नेणार आहे ना आम्ही, तरी पण वेळ तर होईनच ना, 1.5 घंटा लागन ना याले.
काय मला 1.5 घंटा लागो का 2 घंटे लागो, आता म्हणलं 11 वाजले आहे, आपली होती म्हणलं मटण पार्टी. हा जा लवकर थैला घे, दुर्गाबाईला पैसे मागून घे 2000, आणि तिकडल्या तिकडे म्हणलं बाजारात चालली जातो मटण आणले. हा जा लवकर, झाले झुमर.
ठीक आहे ठीक आहे, चल झुमर चल लवकर.
अबे लेका पोट्टे लेका झबरी आहे, कुठे गेला होता बे? इथं लेका चहा नाही मारून ठेवला काही नाही, इथं बिना चहाचा बसलो आहे म्हणलं मी. कुठे गेला होता सकाळी सकाळी?
हो आपा चहा प्यायचा वेळ आहे का आता? इथं 11 वाजले म्हणलं सकाळचे, ना आता कुठं चहा पिता तुम्ही?
अबे ते लेका झबरी आहे, मायबीन सकाळचे 11 वाजली, इथं चहाही नाही भेटला म्हणलं सकाळी. जेवण कवा करतो बे, स्वयंपाक कवा करतो म्हणलं तू?
आपा तुमची काय सटकली आहे का म्हणलं? जशी जशी म्हणलं तुमची वय होऊ राहिली आहे, म्हातारी होऊ राहिली आहे, तुमचं म्हणलं दिमाग सटकू राहिला आहे का? तिकडे म्हणलं अंदर जाऊन पान वांग्याची भाजी केली आहे, पोळ्या केल्या, भात वरण केला आहे म्हणलं, तुम्हाला दिसलं नाही का?
काय का म्हणलं स्वयंपाक? ठीक आहे ठीक आहे.
पा मी काय म्हणतो, तुम्ही जेवण करून घे जा, मला काय आता भूक नाही आहे. मी थोडंसं म्हणलं कामानिमित्त बाजारामध्ये जातो, ठीक आहे ना?
कायले बिले का जबऱ्या बाजारामध्ये काय चालला?
अहो आपा हाय म्हणलं थोडंसं काम, तुम्हाला का सगळ्या गोष्टी सांगतच बसू का मी? हाय काम थोडंसं, थैला घेऊन जातो थोडंसं, म्हणलं 2-3 वस्तू आणायची आहे. ते म्हणलं वांगी आणून घेतो, टमाटर आणून घेतो, म्हणलं काय भाजीपाला आपल्या घरी आहे नाही, तो आणून घेतो म्हणलं थैल्यात.
अबे लेका कालच तर तू भाजीपाला आणला बे बाजारातून, ना अजून म्हणलं आज भाजीपाला आणायला चालला का?
बापा टमाटर न वांगे भेटायचे होते ना, भेटलेच कुठं ते काल, म्हणून आज म्हणलं टमाटर न वांगे आणायला चालले जातो बाजारामध्ये.
ठीक आहे ठीक आहे, जा लवकर थैला घेऊन घे, जा जा लवकर.
झुमर तू थांब म्हणलं इथंच, मी लवकर जातो म्हणलं, थैला घेऊन येतो अंदरून. हा ठीक आहे जबरो, आण लवकर थैला, आपला टाइम होते मला. हा आण लवकर.
हो बेले का झुमऱ्या, तूही चालला का मला जबऱ्यासोबत बाजारामध्ये?
हो मला डेने आपा, मी जातो मला सोबतीले. हा जबऱ्या म्हणे बा चाल म्हणे, मी एकटा काही जात नाही, तर येऊन जातो मला त्याच्यासोबत बाजारातून.
बेले का झुमर, मायाचं पोट्ट म्हणलं या झबरे आहे खरोखर, म्हणलं या भाजीपाला आणायलाच चाललाय का म्हणलं दुसरं काम आहे म्हणलं तुम्हाला दोघाले?
अगं डेने आपा सकाळीच म्हणे झबऱ्या मले काल टमाटर वांगे काही भेटले नाही म्हणे बाजारामध्ये, तर आज चालली जातो म्हणे बाजारामध्ये, टमाटर वांगे घेऊन येतो म्हणे. तर मला म्हणे चालतं का म्हणे, तर मी चाललो बा बाजारामध्ये. चाल बरं झुमर, लवकर येणं झालं पाहिजे, चाल लवकर. हा ठीक आहे जबरो, चाल बरं. आपा मी काय म्हणतो, स्वयंपाक करून तयार आहे, तुम्ही जेवण करून घ्या जा. मी तिकडून आल्यावर म्हणलं मला भूक राहीन तर जेवण करीन, नाही तर म्हणलं मला दुसरं काम आहे तिकडं.
ठीक आहे जा लवकर.
चाल रे झुमर, चाल बरं लवकर.
अबे लेका बबन, पाचतं का म्हणलं दारू? हा दारू प्यायला म्हणलं आज खूप मन होऊन गेला मायावालं, पाचतं का दारू?
लाल भाऊ पाजाची काय त्याच्यात, पिऊन घे ना.
अबे लेका बबने, अबे लेका मी का म्हणून राहिलो, मापाशी आज पैसे नाही आहे तर पाचतं का म्हणलं तुझ्या पैशान दारू? हे म्हणून राहिलो आहे तुले, आणि तू म्हणतो पिऊन घे.
अगा शिवलाल भाऊ, तर मग असं बोलणं का? तू का म्हणतो पाचतं का? मी कसं पाजून देऊ तुले? तूच पेन म्हणलं तुझ्या हातानं.
अबे बोलण्याचा तरीका राहते तो. हा पाचतं का म्हणलं माझ्यापाशी पैसे नाही बा, हा पाचतं का आजचे दिवस?
शिवलाल भाऊ न पाजाले काहीच नाही, पण माझ्यापाशी म्हणलं जास्त काही रुपये आहे नाही, फक्त 200 रुपये आहे खिशामध्ये.
मग होते ना म्हणलं 200 रुपयात आपली आर ची नीप, हा होते ना.
अगं पण शिवलाल भाऊ तिघा जणाचं कसं जमन त्याच्यामध्ये? एका निपीमध्ये म्हणलं थोडी थोडी सीन म्हणलं ते नाही, निदान म्हणलं 90-90 तर पाहिजे ना तिघाले.
हो माय बी 90-90 तर लागणच, माय बी तिघाले म्हणलं ते एक निपीमध्ये काय येणार आहे बे, थोडं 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 एक एक पॅक येईन, कसं मग आता?
हो बेले का माऊली, आहे का म्हणलं तुझ्याकडे 100 रुपये आहे का?
मायबीन बबन भाऊ माझ्याकडे कुठचे का पैसे? हा मी म्हणलं ते पैसे म्हणलं पुरा खाली आहे.
माय बी लेखा माऊली, तू जेव्हा तेव्हा का पैशानं खालीच राहते का बे? हा ठीक आहे म्हणलं, तुला नाही भेटत म्हणलं दारू.
लाल भाऊ तर मला दारू नाही पाहिजे म्हणलं, तुम्हीच प्या म्हणलं दोघं जण. हा मला नाही पाहिजे.
मग काही टेन्शन नाही म्हणलं माऊली, मग काही टेन्शन नाही. मग बबन जमते ना म्हणलं आपला, हा एक आरेच घेऊन घेऊ म्हणलं, 90-90 मारून घेऊ. आता माऊली तर घेत नाही म्हणते दारू.
ठीक आहे ना शिवलाल भाऊ, ठीक आहे, चल मग लवकर, काय थांबता आता, चल चल.
कुठं चालला बे का जबरे थैला घेऊन?
कुठं चालला म्हणजे थैला घेऊन? तू का मला काय का शिवलाल भाऊ मायावाला? मी कुठे जा थैला घेऊन, तुला करायचं काय?
अबे लेका, मी सहज विचारलं तुले, कुठं चालला बा थैला घेऊन? सांग नाहीत नको सांगू. तेवढ्या काय बोलू राहिलाय तू? सीधा बोल ना, चांगला बोल.
शिवलाल भाऊ मी चांगलाच बोलवला आहे, तूच म्हणलं वाईट बोलला. थैला घेऊन म्हणजे थैला घेऊन कुठे जाऊ शकते म्हणलं माणूस, भाजीपाला आणायचा आहे बाजारातून. चालला पाहिजे का जबऱ्या? का तू या पागल माणसासोबत लागते बे? पागल आहे.
अबे लेका टकल्या तोंडाचे, कोणाला पागल म्हणून राहिला बे तू? हा, कोणाला पागल म्हणतो म्हणलं? आम्ही का पागल दिसतो का तुले?
ते ना काय शिवलाल भाऊ येऊन गेलं म्हणलं झुमरच्या तोंडातून. हा जाऊ दे जाऊ दे.
लेका टकले लेका झुमरे, हा याच्या नंतर आम्हाला जर तू जर पागल म्हटलं का तू आहे न म्हणलं मी आहे, समजलं ना?
हो समजलं मला शिवलाल भाऊ, समजलं समजलं. चल रे जबऱ्या चल म्हणलं, काय लागतं मला याच्यासोबत, चल चल. ठीक आहे म्हणलं शिवलाल भाऊ, चालतो बा बाजारामध्ये. हा भाई भाजीपाला आणायचा आहे म्हणलं, ते वांगे टमाटर ते खतम झाले आहे, तर आणून घेतो म्हणलं.
ठीक आहे जबरू, जा जा.
आहे काय म्हणलं भाऊ मटण आहे का?
अरे भाऊ, कशी गोष्ट करतो का तू? तू म्हणलं मटणाच्या दुकानावर आला आहे का भाजीपाल्याचं दुकान आहे का म्हणलं? हे मटणाचं होय ना? इथं म्हणलं पाच पाच बोकडे अटकून आहे, दिसून नाही राहिले का तुले?
हो भाऊ आम्हाला माहित आहे ना हे मटणा दुकान आहे म्हणून, तेव्हाच म्हणलं मटण घ्यायला आलो ना इथं.
हो भाऊ, मग कशी विचारवले आहे तुम्ही मटण आहे का नाही आहे म्हणून?
अहो मटणवाले भाऊ, मायावाला म्हणण्याचा उद्देश ते नाही वय. आम्हाला आता बा इथं बोकडे लटकून दिसले इथं पाच पाच, तर तयार आहे का बा मटण तुमच्याकडे? बोट्या बोट्याकडून तयार आहे का म्हणून तुम्हाला विचारलं मटण आहे का म्हणून.
हो तुम्हाला मटण सांगा ना किती पाहिजे तर. आता इथं पाच पाच बोकडे लटकून दिसू राहिले तुम्हाला, तर तुम्हाला असं वाटू राहिलं का इथं मटण तयार नाही म्हणून? तयार आहे, बिलकुल तयार आहे, बोट्या बोट्या तयार आहे म्हणलं करून.
तयार आहे ना मग काही टेन्शन नाही.
अहो, समोर तर या, समोर या ना, तेवढ्या दुरून बोलू राहिले तुम्ही. या म्हणलं समोर या. बोला म्हणलं भाऊ, किती पाहिजे तुम्हाला मटण सांगा सांगा.
3 किलो पाहिजे होतं मला, 3 किलो.
ठीक आहे ना, 3 किलो ना भेटून जाईल ना.
किती रुपये किलो आहे मटण?
650 रुपये किलो आहे भाऊ, 650 रुपये किलो.
भाऊ 15 दिवसा पहिले म्हणलं 600 रुपये किलो होतं ना, 50 वाढवले का आता?
अहो भाऊ, तुम्हाला म्हणलं बाजारामध्ये बोकड्याचं मटण 600 रुपये किलोच भेटन, पण आपल्या मटणासारखं मटण राहतच नाही तिकडं. बिलकुल म्हणलं आपलं मटण फ्रेश राहते, फ्रेश ताजं.
ठीक आहे म्हटलं भाऊ, द्या बरं 3 किलो मटण द्या बरं लवकर, आम्हाला लवकर जायचं आहे ना, मटण पार्टी करायची आहे मला आमच्या वावरात. द्या लवकर 3 किलो मटण द्या पॅक करून.
तर तुम्हाला मटण कसं पाहिजे म्हणलं, हड्डीचं जास्त लागन का नरम नरम बोट्या जास्त लागन? आता सांगून द्या, म्हणजे टाकायला बरं राहते.
थोडं तर काय आम्हाला सांगितलं नाही ते ना का हड्डीचं लागते का नरम बोट्याचं लागते. तुम्ही एक काम करा, हड्डीचंही देऊन द्या, त्या नरम बोट्याही देऊन द्या, आणि ते कलेजी फलेजी काय ला द्या टाकायचं आहे तुम्हाला ते मिक्समध्ये टाकून द्या म्हणलं 3 किलोमध्ये.
ठीक आहे ना भाऊ, सगळं म्हणलं थोडं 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 सगळं देऊन देतो हा मिक्समध्ये, हा 3 किलो मटणात.
हो हो द्या लवकर द्या, टाइम हो राहिला आम्हाला. आम्हाला लवकर म्हणलं जायचं आहे, लवकर म्हणलं मटण पार्टी करायची आहे आमच्या वावरात. आता 12 वाजून गेले आहे, हा 1 वाजेपर्यंत म्हणलं आम्हाला घरी जायचं आहे, द्या बरं लवकर.
आणलाय का म्हणलं थैला वैला आणलाय का?
ए भाऊ दिसून नाही राहिला का तुम्हाला? नायलॉनचा थैला आणलाय ना आम्ही ना. तर तुम्ही एक काम करा, तुमच्या त्या पन्न्या राहते का नाही त्या काड्यावाल्या, त्याच्यात मला 3 किलो मटण पॅक करा, मग आम्ही थैल्यामध्ये घेऊन जातील. हा द्या लवकर.
हो भाऊ, तुम्ही तुमचा थैला द्या ना हो माझ्याकडे, हा मी देतो म्हणलं त्याच्यामध्ये थैल्यामध्ये पॅक करून द्या, थैला द्या.
ठीक आहे घ्या थैला घ्या.
बरं लवकर भाऊ मटण पॅक करून द्या बरं लवकर, आम्हाला अर्जंटमध्ये लवकर घरी जायचं आहे.
ठीक आहे भाऊ, फक्त तुम्ही म्हणलं 5 मिनिटं थांबा, 5 मिनिटात म्हणलं तुमचं 3 किलो मटण पॅक करून देतो थैलीत. हा ठीक आहे ना?
ठीक आहे ठीक आहे, द्या लवकर पॅक करून द्या. मी काय म्हणतो झबऱ्या, अजून म्हणलं काही सांगितलं आहे का? सामान सुमान सांगितलं आहे का? पहिले काय झुमरे आहे, कोणतं सामान सुमान घ्यायचं आहे? सगळं सामान आहे मला जे मटणाच्या भाजीसाठी लागते ते सगळं मला सरपंच साहेबाच्या दुकानात आहे ना. अजून काय घ्यायला लागते आपल्याला? अरे हो मला झबऱ्या, सरपंच साहेबाच्या किराणा दुकानात सगळं सामान भेटते. हो हो बरोबर आहे. आपल्याला काय झबऱ्या फोन आला ना तुले, उचल बे. मायबीन कोणाचा फोन व्हायची मायबीन? अरे हे तर सरपंच साहेबाचा फोन होय. उचलला मग लवकर, सरपंच साहेबाचा फोन होय ना, उचलला लवकर. हा बोला म्हणलं सरपंच साहेब.
अबे लेका जबरे कुठं आहे बे? हा या ना लवकर या ना लेका, मटन पार्टीसाठी वेळ होऊ राहिला ना आपल्याला. लेका 2 घंटे होऊ राहिले आहे इथं, म्हणलं 12:30 वाजू राहिले आहे, या ना लवकर.
अहो सरपंच साहेब बस आलोच म्हणलं आता मटणाच्या दुकानावर आहे. हा तेव्हा मटणवाला म्हणलं पॅक करू आला मटण. हा येतो येतो लवकर येतो.
ठीक आहे लवकर या म्हणलं अर्ध्या घंट्यात.
बस म्हणलं अर्ध्या घंट्यात पोहोचतोच म्हणलं घरी. बस बस ठेवा म्हणलं फोन. काय म्हणते ना झबरा सरपंच साहेब? अबे लेका वेळ होऊ राहिला ना बे, सरपंच साहेबाची गोष्ट बरोबर आहे, लवकर या म्हणते.
घ्या हो भाऊ, मटन झालं म्हणलं तुमचं पॅक 3 किलो घ्या.
झालं का मटण पॅक? ठीक आहे ठीक आहे भाऊ. हे म्हणलं 3 किलो मटणाचे पैसे 1950 रुपये, 650 रुपये किलोच्या हिशोबानं. ठीक आहे ना? हे घ्या म्हणलं तुमचे पैसे 1950 द्या बरं, आमचा थैला द्या मटणाचा.
ठीक आहे घ्या म्हणलं थैला घ्या आणि पैसे द्या.
चालतो बा मटणवाले भाऊ आता, हा? आता आमचा टाइम बी झाला म्हणलं, लवकरात लवकर म्हणलं आम्हाला घरी जायचं आहे मटण घेऊन. चालतो मग.
ठीक आहे भाऊ, येत राहत जा म्हणलं मटन घ्यायला.
वा कोण नाही आता याच्यानंतर म्हणलं तुमच्या दुकानावर मटण घेत जाईन. चालतो बा.
ठीक आहे ठीक आहे, जा जा.
चाल बरं झुम्मर, खूप वेळ झालाय म्हणलं, 1 वाजू राहिलाय, लवकरात लवकर म्हणलं आपल्याला घरी जायचं आहे आणि आपली मटण पार्टी करायची आहे म्हणलं वावरात. चाल लवकर चाल. आम्ही का झबऱ्या काही सांगायचं असं तर सांगू दे ना म्हणलं मित्राले, मटण पार्टी आहे ना आपली, मग त्याला आमंत्रण द्यावं लागेल ना, सांगू दे ना. मित्रांनो आज म्हणलं आमची मटण पार्टी आहे, 3 किलो मटण घेतलाय, 3 किलो. हा तुम्हाला जर यायचं असेल मटण खायसाठी तर या म्हणलं लवकर, आम्ही वावरात म्हणलं मटण पार्टीचा तयारी करतो तेव्हापर्यंत तुम्ही या म्हणलं लवकर. तर ठीक आहे म्हणलं आरामशीर या म्हणलं तुम्ही मटण पार्टीसाठी. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर आपल्या चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ तुमच्यासाठी मी आणत राहतो. ठीक आहे मित्रांनो, चला भेटू म्हणलं आता मटण पार्टीमध्ये, त्यापर्यंत म्हणलं नमस्कार. चाल रे झुमर, चाल लवकर.